अहमदपूर तालुक्यातील अजनी खुर्द येथे कृषी बाजार समिती सभापती श्री मंचेकराव पाटील यांच्या हस्ते जनसुविधा अंतर्गत 9 लक्ष रुपये सिमेंट रस्त्याचे उद्घाटन. अहमदपूर तालुक्यातील अजनी खुर्द येथे दिनांक 2/8/2025 वार शनिवार रोजी अहमदपूर कृषी बाजार समितीचे सभापती तथा माजी जिल्हा परिषद गटनेते मंचेकराव पाटील साहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून जनसुविधा योजनेअंतर्गत 9 लक्ष रुपये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी अहमदपूर बाजार समिती सभापती मंचकराव पाटील साहेब यांचा सत्कार ग्रामपंचायत व समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने सरपंच वैभव एकनाथराव बेंबळकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच चेअरमन विलास सप्रे, प्रसिद्ध किराणा व्यापारी चंद्रशेखर मोरे, माजी सरपंच अशोक मोरे, सामाजिक कार्यकर्ते मोहनराव पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच या प्रसंगी अजनी गावचे सुपुत्र तथा सेवानिवृत्त विस्तार अधिकारी एकनाथराव बेंबडकर यांनी आमचे मार्गदर्शक माजी मंत्री बाळासाहेब पाटील व सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील साहेब तसेच अहमदपूर बाजार समिती सभापती मंचेकराव पाटील व पाटील परिवाराकडून अजनी गावाच्या विकास कामासाठी सतत मायेचा हात आमच्या गावावरती आहे, अशा गोड शब्दात व्यक्त केले. तसेच आभार गावचे उपसरपंच चंद्रमणी भालेराव यांनी मानले. या कार्यक्रमास ग्रामपंचायतचे सरपंच वैभव बेंबडकर, उपसरपंच चंद्रमणी भालेराव, सर्व सदस्य, चेअरमन विलास सप्रे, माजी सरपंच अशोक मोरे, सामाजिक नेते मोहनराव पाटील, प्रसिद्ध किराणा व्यापारी चंद्रशेखर मोरे, ग्रामपंचायत सदस्य शेषराव कांबळे, ग्रामपंचायत सदस्य गणेश चेबळे, बालाजी महाराज, नामदेव बंडले, साहेबराव साळुंके, मंचक मोरे, हनुमंत सूर्यवंशी, किशोर पाटील, श्रीकांत मोरे, विलास येनगे, अंकुश मोरे, ज्ञानोबा कांबळे, आनंद कांबळे व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.